डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
अध्यक्ष, सगळ्यांना पायरी येऊ दे की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असो.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. अण्णाभाऊ साठेंचा जय. भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घोषणा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजश्री शाहू महाराजांचा जय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय असो. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय असो. जय भीम, जय भीम, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय भीम, जय भीम. विजय असो.
बोलो. सातारा जिल्हा हा पुरोगामी विचाराचा असून शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा असून ह्याच जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलीच, त्याच विचाराने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले चालत आहे. सातारच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असतात. त्यांची सदैव भूमिका सर्व जाती धर्मातले लोकांना घेऊन एकरूप करून त्यांच्या विकासासाठी असते. याच अनुषंगानं आज कराडेमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची सभा होत आहे. या सभेला आम्ही पाठिंबा देण्यासाठी जनपरिवर्तन युवा शक्तीचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं सभेमध्ये सामील होत आहोत आणि साताराचा आवाज, महाराजांचा आवाज दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये जावा ही आमची प्रयत्नशील राहू. आणि एकच सांगतो, ह्या बारीनं उदयन महाराजांचा विजय नक्कीच आहे. जय भीम, जय शिवराय.